ऋतुजा मला विरोध करत नव्हती, पण मी शटर लावलं असल्यामुळे तिचा आवाज बाहेर जात नव्हता. मी तिला भिंतीला टेकवले आणि तिला किस करू लागलो. मी 30 वर्षाचा होतो आणि ती 22 वर्षाची होती. माझ्या ताकदीच्या पुढे तिचा काही निभाव लागत नव्हता, पण हळूहळू तीही मला प्रतिसाद देऊ लागली होती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा चावट लेखक. चावट लेखक या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मी तुमचा चावट लेखक आज एक नवीन कथा घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे मी एक ठरकी टेलर. चला तर वेळ न घालवता कथेला सुरुवात करूयात. आज मी एक टेलर म्हणून ही कथा सादर करणार आहे. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. कथा का आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन चालू ठेवा. तर चला कथेला सुरुवात करूया. माझे नाव प्रदीप आहे आणि मी एक मध्यम टेलर आहे, पण मी खूपच ठरकी आहे. मला कोणतीही बाई दिसली की मी तिला करायची असं मनात इच्छा बाळगतो. मी अगदी 50 वर्षाच्या बाईलासुद्धा केले आहे. असा मी टेलर आहे. माझ्याकडे लहान मुलींपासून ते लग्न झालेल्या स्त्रिया माझ्याकडे कपडे शिवायला येत असत, म्हणजेच की ब्लाऊज, ड्रेस इत्यादी इत्यादी. तर अशीच एक मुलगी माझ्याकडे आली होती. मी माझ्या दुकानात 3-4 महिलांना डिस्काउंट देऊन त्यांची चांगलीच घेतली होती. आज आलेली मुलगी, तिचं नाव ऋतुजा होतं. ती एक महाविद्यालयीन विद्यार्थिनी होती. तिचं वय 22 ते 23 असावं, पण चांगलीच भरलेली अशी होती. जणू काही नवीन नवीन लग्न झालेली आणि नवऱ्याकडून चांगलीच मजामस्ती करून घेतलेली बाई वाटत होती. तिच्याबद्दल सांगायचं तर ती उंचीला 4.75 फूट असावी. तिचा रंग अगदी गोरापान आणि गोल गोल चेहरा. तिचे डोळे हलकेसे घारे आणि डोळ्यात काजळ, कानात झुमके, गळ्यात पैंजण आणि दिसायला सुंदर. तिच्याकडे बघून कोणीही आकर्षित होईल असं तिचं राहणीमान होतं. ती माझ्याकडे आले आणि मला म्हणाली, काका मला ड्रेस शिवायचा आहे. मी म्हणालो, हो की, मी ड्रेस शिवून देईन. पण ती म्हणाली की मला अर्जंटच हवं आहे. मी तिला म्हणालो, अर्जंट म्हणजे कसं आणि कधी? तर ती मला म्हणाली की मला माझा ड्रेस परवा पाहिजे आहे. मी तिला म्हणालो, तुला मी परवा देईन, पण मी त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेईन. तिने मला होकार दिला.
मी म्हणालो की बघ तुला कसा ड्रेस शिवून पाहिजे ते. मी तिला माझ्याकडे काही सॅम्पल दाखवले आणि तिच्यासमोर माझ्या सॅम्पलचा अल्बम ठेवला. तिने मला एक खोल गळ्याचा ड्रेस शिवायला सांगितला, म्हणजे त्या सॅम्पलचं उदाहरण दिलं. मी तिला म्हणालो, बरं ठीक आहे, मला तुझे मेजरमेंट घेऊ दे. ती आत आली आणि मी मेजरमेंट घ्यायला सुरुवात केली. मी तिचे जवळजवळ सगळे मेजरमेंट घेतले होते, जसं की तिची मान, उंची, हाताची लांबी, हाताची जाडी, ड्रेसचा घेरा इत्यादी इत्यादी सगळं घेतलं होतं. आता तिच्या छातीची बारी होती आणि तिच्या कमरेची बारी होती. मी पहिलं तिच्या कमरेची मेजरमेंट घेतली. तिची कंबर 28ची होती आणि तिची नितंब 34चे होते. आता तिच्या छातीची बारी होती. मी तिच्या छातीवरचे मेजरमेंट टेप लावली आणि तिला जवळ घेऊन मेजरमेंट करू लागलो. ती माझ्याकडे पाहत होती. मी फक्त माझे लक्ष मेजरमेंटकडे देत होतो. मला खूप काही जाणवू लागले. मी तिची छाती मापायला सुरुवात केली. तिची छाती 32ची होती. मी तिला विचारले, एवढेच पाहिजे की अजून टाईट करायचे आहे? ती म्हणाली की मला फिटिंगला थोडा टाईटच हवा आहे. मी तिला म्हणालो, अजून टाईट केला तर तुला प्रॉब्लेम होईल. म्हणून मी तिची छाती 34.5ची ठेवली. पण ती मला म्हणाली की मला 34चीच छाती पाहिजे आहे आणि मी टाईट धरले. माझे हात तिच्या छातीला लागले. ती माझ्याकडे बघत होती. मी तिला म्हणालो की तुला टाईटच हवे आहे तर मलाही टाईट पकडावे लागेल आणि तुला विचारावे लागेल, त्यासाठी मी असे केले. तर ती म्हणाली, बरं ठीक आहे. मी अजून ताणून धरले आणि तिची छाती 34पर्यंत आणली. मी तिला विचारले, इतके बस की अजून टाईट करू? ती मला म्हणाली, बरं ठीक आहे. तसं मी तिला म्हणालो, बरं ठीक आहे, आता मला तुझ्या वक्षांची गोलाई घ्यावी लागेल. ती म्हणाली, म्हणजे? मी म्हणालो, तुला तुझ्या छातीला फिट व्हायला कसे पाहिजे त्यासाठी.
तसं ती तयार झाली. मी तिला म्हणालो की तुझे हात आता वरती कर. तिने तिचे दोन्ही बाजूने हात वरती केले आणि उभी राहिली. मी तिच्या एका वक्षाला हातात घेऊन माझी मेजर टेप त्याच्या बाजूने लावली. ती म्हणाली, हे काय करताय? मी म्हणालो, मी मेजरमेंट घेतोय. तसं ती ठीक आहे असं म्हणत मला माझं काम करू देऊ लागले. मी काम करत असताना मी तिची चांगलीच मजा घेत होतो. मी मुद्दाम मुद्दामून तिचे वक्ष चोळत होतो. ती म्हणाली, तुम्ही हे काय करताय? किती वेळ लावलात? मी म्हणालो, तुला ड्रेस चांगलाच पाहिजे आहे ना, आणि तुला लवकरसुद्धा पाहिजे, त्यामुळे मला तुझे माप अगदी तंतोतंत मेजरमेंट घेऊ दे, नाहीतर नंतर तूच मला तक्रार करशील, घाईघाईत तुम्ही माझ्या ड्रेसची वाट लावली. ती म्हणाली, बरं ठीक आहे. नंतर मी तिचा दुसरा वक्ष हातात घेतला आणि त्याचेही माप घेऊ लागलो. जवळजवळ मी 5 ते 6 मिनटं तिच्या दोन्ही वक्षांशी खेळत होतो, पण हे तिला समजत नव्हते. नंतर मी तिला विचारले की तुला ड्रेसचा घागरा पाहिजे की पंजाबीमध्ये पाहिजे? ती मला म्हणाली, मला ड्रेस घागरा टाईपच पाहिजे. तसं तिचे माप घेतले आणि तिला विचारले. तिने मला विचारले, तुम्ही पायजमा किंवा सलवार सूट शिवता का? मी म्हणालो, मी सगळं काम करतो. तिने मला म्हणाले, पायजमा पण मला पाहिजे आहे. मी म्हणालो, ठीक आहे. मला त्याचं माप घेऊ लागलो. मी तिच्या पायजम्याची उंची घेतली आणि तिचा बॉटमचा घेरा घेतला. हळूहळू मी तिच्या मांडीचं आणि ढोपराची मेजरमेंट घेतली. मी तिला सांगितले की तुझा टॉप थोडा वरती घेतेस का, मला मेजरमेंट घेताना थोडा अडथळा येत आहे. तसं तिने तिचे मेजरमेंट घेत असल्यामुळे तिने तिचे टॉप वरती खेचला. आता तिचा टॉप पूर्णपणे तिच्या पोटांवरती आला होता. मला तिचं गोरो गोरो पोट दिसत होतं, त्यातली तिची खोलगट बेंबी दिसत होती. हे पाहून मी अधिकच तिच्याकडे आकर्षित आणि उत्तेजित होऊ लागलो होतो. मी माझं लक्ष दुसरीकडे वळवलं आणि माझं काम करू लागलो. आता मी तिच्या मांडींचे माप घेत होतो आणि तिला विचारलं, तुला तुझा पायजमा पण फिटच पाहिजे का की थोडा लूज पाहिजे? ती म्हणाली की नाही, पायजमा मला वरती थोडा लूज पाहिजे आणि ढोपराच्या खाली फिट पाहिजे. तसं मी माप घेतलं आणि हळूहळू तिच्यावरती आलो. मी तिच्या पपईला हात लागत होता. माझा हात तिच्या पपईला लागत होता. ती मला म्हणाली, मापच घ्या, इकडे तिकडे हात लावू नका. मी म्हणालो, सॉरी, ते चुकून झालं, माप घेताना तसं होतं. मी तिला पाय रुंद करायला सांगितले. तसे तिने तिचे पाय रुंद केले. आता मला तिचे चांगलेच माप घेता येत होते. मी तिचे माप घेतले आणि तिला सांगितले, तुझ्या ड्रेसचे 1500 झाले आणि एक्स्ट्रा चार्जेसचे 500 रुपये झाले आणि तुझ्या पायजम्याचे 800 रुपये झाले आणि एक्स्ट्रा चार्जेस 200 रुपये, असे तुझे 3000 रुपये झाले. तू तुझे अर्धे पेमेंट कर आणि रिसिप्ट घेऊन जा. ती म्हणाली, डिस्काउंट वगैरे काय? मी म्हणालो, डिस्काउंट वगैरे काही नाही, तू उद्या ये आणि तुझा ड्रेस कसा झाला आहे तो बघ. असं म्हणून मी तिला रिसिप्ट दिली. तिने मला फक्त 500 रुपये दिले आणि सांगितले की मी उद्या येते, तुझा ड्रेस कसा झाला आहे ते मला सांग. जर काही बदल करायचे असेल तर मी ते तुला उद्या करून देईन, म्हणजे तुला तो परवा एकदम फिट आणि परफेक्ट मिळेल. दुसऱ्या दिवशी ती माझ्या दुकानात आले आणि मला म्हणाले, काका माझा ड्रेस झाला आहे का? मी म्हणालो, मी तुला आज बोलवले होते. मी तिचा ड्रेस रेडी केला होता. माझ्याकडे चेंजिंग रूम नव्हता. माझ्याकडे फक्त माझं छोटंसं दुकान आणि दुकानात जागा होती आणि तिथे पडदा लावला होता. माझ्याकडे चेंजिंग रूम नसल्यामुळे मी तिला म्हणालो, तुला इथेच चेंज करावे लागेल. ती म्हणाली, कसं? मी तिला म्हणालो की मी बाहेर जातो, तू इथे चेंज कर. तसं मी माझ्या दुकानाच्या बाहेर आलो आणि पडदा टाकला. आतमध्ये अजून एक पडदा होता. तिने तिचे कपडे चेंज करायला सुरुवात केली होती, पण ती ड्रेस माझ्या टेबलवरतीच विसरून गेली होती. ऋतुजा म्हणाली, काका मला ड्रेस देता का? मी म्हणालो, बरं ठीक आहे. मी तिच्याकडे पाठमोरा होऊन माझ्या हाताने तिला ड्रेस दिला. तिने ड्रेस घातला आणि मला म्हणाली, तुम्ही टॉप शिवले पण थोडं लूज झालं आहे. मला म्हणाले, पायजमा तुम्ही बरोबर शिवला आहात, पण माझं टॉप थोडंसं लूज झालं आहे. मी तिला म्हणालो, मी येऊ का आत? ती म्हणाली, हा हा या, मी चेंज केलं आहे. मी आत जाताच मला जाणवलं, खरंच तिचा टॉप थोडासा लूज झाला होता.
मी तिला म्हणालो, थांब, मी तुला फिट करून देतो, तू तिथेच उभी राहा. मी माझ्या दुकानाची बंद करायची वेळ झाली होती. मी तिला म्हणालो की थांब, माझी दुकान बंद करायची वेळ झाली आहे, मी शटर टाकतो, तू थांब, तुझं काम झालं की तू जा. ती म्हणाली, नको नको, तुम्ही शटर नका लावू. मी म्हणालो, घाबरू नकोस, मी काही करणार नाही. ती थोडी अस्वस्थ वाटली. मी शटर बंद केले आणि म्हणालो, चेंज करून दे. आता ती फक्त तिच्या अंतर्वस्त्रांमध्ये होती. ती पडद्याआड होती. मी पटापट 10 मिनिटात तिला फिटिंग करून दिली. आता ती म्हणाले, काका आता थोडं बरोबर झालं आहे, पण छाती जरा जास्तच टाईट वाटते. ती मला म्हणाले. मग मी तिला म्हणालो, थांब, मी तुला एक आयडिया सांगतो. मी तिला मागून जाऊन पकडले आणि तिच्या ड्रेसमध्ये हात घातला आणि तिचे दोन्ही वक्ष तिला सेट करून दिले. ती मला रागाने म्हणाली, काका हे काय करताय, तुम्हाला लाज वाटते का? मी तुमच्या मुलीच्या वयाची आहे. मी तिला म्हणालो, सॉरी सॉरी, मी तुला त्या नजरेने नाही, तर मी तुला सांगत होतो की तुझे वक्ष असे कर. आणि मी तिला आरसा दाखवला आणि म्हणालो, आता तूच बघ. आता ती एकदम हॉट आणि एकदम सुंदर दिसत होती. तिची अर्धी छाती दिसत होती आणि तिची छातीची फट दिसत होती. ती म्हणाली, काका तुम्ही तर जादूच केली, आता मी अजूनच अट्रॅक्टिव्ह वाटते. मी म्हणालो, म्हणूनच मी मगाशी तसे केले. त्यावर ती हसली आणि मला म्हणाले, मला डिस्काउंट द्या ना. मी म्हणालो, डिस्काउंट काही देता येणार नाही, पण माझ्याकडे तुझ्यासाठी एक ऑफर आहे. ती म्हणाली, कसली ऑफर? मी म्हणालो, रागवणार नसेल तर ते मी तुला सांगतो. ती म्हणाली, नाही, आधी सांगा तर. मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्याकडे वरून खाली पाहू लागलो. मी तिला म्हणालो, मी तुला 1-2 ड्रेस फुकट शिवून देईन, पण तुला हवे तसे, पण तुला एकदा माझ्यासाठी माझ्यासोबत मजामस्ती करावी लागेल. ती माझ्याकडे रागानेच पाहू लागली आणि म्हणाली, मी असं काही करणार नाही. मी म्हणलं, बरं ठीक आहे. मी तिला काही जबरदस्ती केली नाही. तिला विचारले, बघ आता माझं काम बघ आणि नंतर बोल. तिला पुन्हा मी आरसा दाखवला. आरसा बघून तिला माझं काम आवडलं होतं हे मला समजलं होतं, पण ती थोडी अस्वस्थ होती. मी तिला तिच्याजवळ गेलो आणि मी माझ्या मिठीत घेतला. तिला काही न कळताच माझ्याजवळ खेचलं. ती माझ्याकडे पाहत होती आणि थोडं मला विरोध करत होती. मी तिला म्हणालो, माझं काम कसं आहे त्यानंतरच तू विचार कर. मी तुला 2 ते 3 ड्रेस फुकटमध्ये शिवून देईल आणि तुला हवे तसे. असं म्हणत मी तिच्या ओठांवरती माझे ओठ ठेवले आणि तिला किस करू लागलो. सुरुवातीला ऋतुजा मला विरोध करत होती, पण मी शटर लावले असल्यामुळे तिच्या विरोधाचा आवाज काही बाहेर जात नव्हता. मी तिला भिंतीला टेकवले आणि तिचे चुंबन करू लागलो. माझ्या 30 वर्षाच्या ताकदीपुढे तिचा काही निभाव लागत नव्हता, पण हळूहळू तीही मला प्रतिसाद देऊ लागली होती. ऋतुजा माझे डोके पकडून मला किस करू लागली. आता मला जाणवलं की तीही मला प्रतिसाद देते म्हणून मी माझा जोर कमी केला. मी तिला सांगितलं की तू आता तुझा ड्रेस काढला नाही तर तो तुझा ड्रेस खराब होईल. ती मला म्हणाली की आता तुम्हीच काढा ना. आता मला खात्रीच पटली होती की ती चांगलीच तयार झाली आहे आणि माझ्यासाठी माझ्यासोबत मजामस्ती करायला तयार आहे. मी तिचा ड्रेस काढला आणि एका स्वच्छ जागेवरती ठेवला. तिचा पायजमाही काढला. आता ती माझ्यासमोर तिच्या अंतर्वस्त्रांमध्ये होती आणि तिचे चांगलेच वक्ष मला दिसत होते. मी तिला बघूनच करायच्या मूडमध्ये होतो, पण मला असे काही काल करता आले नाही. पण आज मला असे सगळं करता येणार होतं. माझी बॉडी बऱ्यापैकी होती आणि ती मला म्हणाली, तुम्ही मला असेच करणार आहात की स्वतःही भोंगळे होणार आहात?